भाषण ऐकण्यासाठी विविध महाविद्यालयातून आलेले आमचे सर्व मित्र, आपण सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनी, मी काही जास्त बोलणार नाही. सरांनी खूप चांगलं आपणाला सांगितलेलं आहे. थोडंसं फिलॉसॉफी असल्यामुळं कदाचित सायन्स या स्ट्रीममधून आलेले किंवा इतर स्ट्रीममधून, मी सोशॉलॉजीचा, मला खूप चांगलं वाटलं, असं होऊ शकतं. पण भारतीय संविधान खऱ्या अर्थानं समजून घ्यावं लागतं. आता त्याच्याशिवाय पर्याय नाही. ज्या संविधानाला 75 वर्ष झाली, आजपर्यंत आपण संविधान हे समजूनच घेतलेलं नाही. मोजक्या लोकांना संविधान माहिती आहे. 95% लोकांना अजूनही संविधान कळत नाही, कळतच नाही. आणि मूळ प्रत तर अजून त्यांनी कोणी वाचलेलंच नाही. त्याच्यामुळं 75 वर्ष अमृत महोत्सव साजरा करीत असताना आपल्याला जर संविधानाबद्दलची भाषणं द्यावी लागत असतील या देशामध्ये, तर त्या लोकशाहीचं फार मोठं दुर्दैव आहे. कारण का ज्या देशामध्ये आम्ही 1949ला लोकशाही स्वीकारली, ती ग्रीकांनी पहिला प्रथम स्वीकारलेली होती. BC 506 मध्ये अथेनियन लोकांनी लोकशाही स्वीकारली आणि ती भारतामध्ये 1947, 49 या काळामधून आम्ही सुरुवात केली. 46ला पंडित जवाहरलाल नेहरूंचं भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाची मुहूर्तमेढ रोवली. त्याच्या नंतर 1948ला डिक्लेरेशन आलं, त्यातून 1789ला फ्रेंच राज्यक्रांती झाली, अमेरिकन राज्यक्रांतीचा जाहीरनामा झाला, अटलांटिक सनद झाली, अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्याचा परिणाम म्हणून भारतीय संविधानाला खऱ्या अर्थानं बळकटी सुरू झाली. ऍक्च्युअल पाहिलं तर मूल्य ही युरोपातून आलेली आहे. तुम्ही जर पाहिला, सुक्रात पाहिला, जसं तुम्ही एनलाइटन एज म्हणता, युरोपातली एनलाइटन एज कोण होता? लॉक, हॉब्स, रुसो, मॉन्टेस्क्यू, वॉल्टेअर हीच लोक होती. या लोकांनी त्या ठिकाणी मांडणी केली. पण भारतीय लोकशाही समजून घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं त्या चौकटीला समजून घेतलं पाहिजे. आता कॉन्ट्रडिक्शन सरांनी सांगितलं. आता मला एक वाटलं की जर एखाद्या देशामध्ये म्हणजेच भारतामध्ये आणीबाणी ही जर कॉन्ट्रडिक्शन असेल तर तत्कालीन काळामध्ये असलेल्या संविधानकर्त्यांनी ती का ठेवली? त्याची गरजच काय होती?
ते ठेवण्यामागचं कारण काय होतं? आणि आणीबाणी म्हटल्यानंतर त्या देशामध्ये असलेल्या लोकशाहीमध्ये जे काही हक्क असतात ते हक्क हे काय केले जातात? गोठवले जातात. म्हणजेच आणीबाणी ही वाईट होती असं नाही. अघोषित आणीबाणी जर आपण विचार केली तर अघोषित आणीबाणी म्हणजे नेमकं काय, कशासाठी आणीबाणी आणि अघोषित कोणाला म्हणायचं, कोणत्या एका विशिष्ट टप्प्यामध्ये आपण विचार करीत असतो, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की भारतामध्ये जेवढे काही हक्क दिलेले आहेत ते मर्यादित आहेत. फंडामेंटल राईट्स हे लिमिटेड आहे, इथे अमर्यादित स्वरूपाचे हक्क नाही आहेत आणि व्यक्तिगत हक्क जास्त आहेत, समूहाचे हक्क कमी आहेत. म्हणून आपल्या देशामध्ये बऱ्यापैकी लोकशाहीमध्ये कॉन्ट्राडिक्शन निर्माण होतात. सामाजिक समता असा शब्द नाही, समता आहे. स्वातंत्र्य एवढाच शब्द आहे, फक्त सामाजिक न्याय आलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा कॉन्ट्राडिक्शन आहे. याच्यावरती जवी पवार सारखे लोक असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची मांडणी, भालू भोळे सारखे लोकांनी, लक्ष्मीकांत देशमुख, अलीकडच्या काळामध्ये आवटे सर, संजय आवटे यांनी अनेक व्यवस्थित मांडण्या केलेल्या आहेत. त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल, कारण जेव्हा लोकशाहीची घुसळण आम्ही करायला सुरू करतो किंवा लोकशाहीच्या एकूण फंडामेंटल स्ट्रक्चरवर विचार करायला लागतो तेव्हा त्याचं पूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे. कारण आम्ही सेक्युलरिझम दिलं, कॉन्ट्राडिक्शन आहे. आम्ही भारतीय संविधानाच्या कलम 25, 26, 27 मध्ये सांगितलं सर्वांना धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आहे, म्हणून आम्ही देव, वेगवेगळे देव, वेगवेगळे मंदिर, वेगवेगळे समाज सुधारक वाटून घेतली. दोन गोष्टी आहेत. मार्क्सने एका ठिकाणी म्हटलेला होता की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जगातील विचारवंतांनी विचार मांडले, मुद्दा आहे जग बदलण्याचा. आणि त्या ठिकाणी सुकरात एका ठिकाणी म्हणतो की मला माहित आहे मला काही समजत नाही, मला माहिती आहे मला काही समजत नाही, म्हणजे मला समजतंय ते मला काही समजत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतलं पाहिजे. आपण अतिशय चांगलं भाषण दिलं, माझ्या महाविद्यालयात आला, खरंच अतिशय महत्वाच्या काही गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या. भारतीय लोकशाहीबद्दल आपण समजून घेतलं पाहिजे, संविधानाबद्दल समजून घेतलं पाहिजे, एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.